स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण पोलीस भरती संदर्भामध्ये किंवा इतर सरळ सेवा भरती जशी शिक्षक भरती असेल या संदर्भामध्ये महत्त्वाची डिस्कस या ठिकाणी करणार आहोत. मित्रांनो, आगामी काळामध्ये महाराष्ट्र शासनाच्या वेगवेगळ्या विभागामध्ये बऱ्यापैकी जागा रिक्त आहेत, त्या जागा भरली जाण्याची शक्यता दाट आहे. त्या संदर्भामध्ये मित्रांनो मीटिंग सुद्धा या ठिकाणी चालू आहेत गव्हर्नमेंटच्या, त्यामुळे लवकरात लवकर मित्रांनो भरती प्रक्रिया होण्याची शक्यता दाट आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, शिक्षक भरतीच्या परीक्षा या ठिकाणी पाड पडलेल्या आहेत. मग शिक्षक भरतीचा निकाल कधी लागेल, त्याच्यानंतर शिक्षक भरतीचा निकाल लागल्याच्या नंतर मग जागा किती येतील याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण डिस्कस करणार आहोत. यामध्ये मित्रांनो जर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की तसं विचारू शकता. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता दोन ते तीन दिवसामध्ये वेगवेगळ्या विभागाच्या जवळपास एकोणपन्नास विभागाच्या जागा या ठिकाणी महाराष्ट्र शासन डिक्लेअर करणार आहे. त्या संदर्भामध्ये मित्रांनो या ठिकाणी बैठक सुद्धा मंत्रालयामध्ये चालू आहे, त्यामुळे लवकरच भरती प्रक्रिया होण्याची शक्यता दाट आहे. आता मित्रांनो शिक्षक भरती संदर्भामध्ये जर पाहिलं तर थर्ड टॅटमध्ये मित्रांनो जवळपास दहा हजार प्लस जागा येण्याची शक्यता दाट आहे. परंतु मित्रांनो ह्या जागा वाढू शकतात जर विद्यार्थ्यांनी सर्व विद्यार्थ्यांनी मिळून एकत्रितरित्या जर प्रयत्न जर केले तर ह्या जागा वाढू शकतात. त्यासाठी सर्वांनी एकत्र येणं गरजेचं असणार आहे. कारण की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जागा या ठिकाणी जे काय दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र शासनाचा संच मान्यतेचा जो जी आर आहे हा जी आर जर रद्द झाला तर शंभर टक्के मित्रांनो जागा या ठिकाणी जास्त येतील हे लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे बाकीचे जे काही विद्यार्थी, सर्व जे काही विद्यार्थी वर्ग आहे, विद्यार्थी वर्गांनी या ठिकाणी जागरूक राहणं गरजेचं आहे आणि शिक्षक भरतीच्या जास्तीत जास्त जागा कशा येतील या सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आता मित्रांनो या ठिकाणी भरती प्रक्रियेमध्ये जर पाहिलं आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शिक्षक भरतीमधला सगळ्यात महत्त्वाचा अडथळा हा आहे की जर एखादे शिक्षक ज्या विद्यार्थ्यांनी शिक्षक म्हणून रुजू झाले तर त्या विद्यार्थ्यांनी डबल प्रेफरन्स देणे हे या ठिकाणी पवित्र पोर्टलवरून चूक करावं. कारण की अशी प्रोफाईल या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांनी कुठेतरी जॉईन केलेले आहे, ज्या विद्यार्थ्यांनी कुठेतरी जॉईन केलेले तर त्या विद्यार्थ्यांनी त्या विद्यार्थ्यांनी परत त्या विद्यार्थ्याला फॉर्म भरता आला नाही पाहिजे, असं तरी या ठिकाणी त्या पवित्र पोर्टलमध्ये तशा स्वरूपाची मित्रांनो एक फंक्शन द्यायला पाहिजे. कारण की आता उदाहरणार्थ मी जर या ठिकाणी कुठं जिल्हा परिषदला किंवा संस्थेवर कुठं जर शिक्षक म्हणून जर असेल आणि परत मी या ठिकाणी पवित्र पोर्टलवर डबल जर नाव नोंदणी माझी करत जर असेल तर या ठिकाणी ती नाव नोंदणी चुकीची या ठिकाणी करावी. कारण की या ठिकाणी काय होतं की ज्या विद्यार्थ्यांना मग जास्ती मार्क आहेत त्या विद्यार्थ्यांना नोकरी जरी या ठिकाणी नाही करायची तरी सुद्धा अजून या ठिकाणी काय करतात, अर्ज टाकतात, म्हणजे त्या ठिकाणी आपले प्रेफरन्स देतात आणि त्या ठिकाणी होतं काय मग जे गरजू विद्यार्थी या गरजू विद्यार्थ्यांना या ठिकाणी जागा मिळत नाहीत आणि जे विद्यार्थी मग ठिकाणी जॉईन करत नाही. आता या सेकंड फेजमध्ये सुद्धा आपल्याला तसंच बघायला मिळालं, बऱ्याच जागा या ठिकाणी रिक्त राहिल्या. ही गलती मित्रांनो आपल्या अभियोग्यता धारक विद्यार्थ्यांचीच आहे. कारण की एक महत्वाची गोष्ट एक लक्षात ठेवायची आहे की जे विद्यार्थी ऑलरेडी लागले त्यांनी या ठिकाणी विद्यार्थी जीवन कसं असतं, विद्यार्थी जीवनामध्ये किती अडीअडचणी असतात ह्या गोष्टीचा विचार करून त्यांनी या ठिकाणी प्रेफरन्स द्यायला पाहिजे होते, परंतु त्यांनी हा विचार केलेला नाही. म्हणजे म्हणतात ना की आपल्यावर ज्यावेळेस वेळ निघून या मागच्या गोष्टीला विसरून जातो. म्हणजेच या ठिकाणी असंच झालं. मग जे विद्यार्थी ऑलरेडी लागले होते तर त्या विद्यार्थ्यांनी काय केलं, सेकंड फेजमध्ये आपले प्रेफरन्स दिले आणि या ठिकाणी त्यांनी तिथे गेले सुद्धा नाहीत. म्हणजे जे विद्यार्थ्यांना कमी मार्क ते विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी लागलेले नाहीत. असा गैरप्रकार या ठिकाणी झालेला आपल्याला बघायला मिळतो. तर पहा आता थर्ड टेट या ठिकाणी झाली, तर थर्ड टेटचा निकाल कधी लागेल हा महत्वाचा मुद्दा आपल्यासाठी असणार आहे. तर थर्ड टेटचा जो काही निकाल आहे हा निकाल मित्रांनो जून महिन्याच्या परीक्षा परिषदेने असं सांगितलं होतं की आम्ही जूनच्या परिषदेमध्ये जे काही अधिकारी वर्ग आहेत त्या अधिकारी वर्गाने सांगितलं जूनच्या शेवटी आम्ही निकाल लावणार आहोत. तरी सुद्धा आपण चार पाच दिवस जर आपण जर सोडून दिले तर पाच किंवा दहा जुलैच्या आतमध्ये निकाल लागण्याची शक्यता दाट आहे. आता महत्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो आता हे पेपर तुम्हाला कसे गेले यामध्ये गुरफटून जाऊ नका. जीएमसी छत्रपती संभाजीनगरची जाहिरात आलेली मुद्रांक शुल्क विभागाचे आणि या पंच्याहत्तर हजार मेगा भरतीमध्ये मित्रांनो या ठिकाणी सगळ्या विभागाच्या जागा या ठिकाणी येणार आहेत. त्यामुळे या ठिकाणी याकडे फोकस मारू नका. चांगला गेला तर अतिशय उत्तम, नाही जरी चांगला गेला तर खचून जाऊ नका. या नाही तर दुसऱ्या विभागामध्ये तुमचं काम होईल. त्यामुळे कंटिन्यू अभ्यास करा. स्पर्धा परीक्षेमध्ये तुमचं सातत्य हे खूप महत्वाचं असतं. आता पहा विकास विकास पाटील यांनी प्रश्न आपल्याला विचार, सर मी ओबीसी मधून फॉर्म भरला असून मला नऊ ते बारा साठी ओपनच्या जागा मिळतील का? आता पहा तुम्ही ओपन मध्ये फॉर्म भरलेला आहे, तुम्ही या ठिकाणी ओबीसी नऊ ते बाराच्या जागा मिळतील का? ऑब्विसली तुम्हाला नऊ ते बाराच्या ओपनच्या सुद्धा जागा मिळणार, कारण की ज्या विद्यार्थ्यांनी आपले जे काही वनमंत्री आहेत गणेश नाईक साहेब यांनी डायरेक्ट सांगितले की एकावन्न टक्के जागा. तर पहा मित्रांनो या ठिकाणी इंटरनेटचा इश्यू येत आहे. आपलं दोन तीन वर्षात जागा येतील का? नाही नाही, दोन तीन वर्ष लागणार नाही सागर, दोन तीन वर्ष तर या ठिकाणी लागणार नाहीत. परंतु जिल्हा परिषदची असेल, महानगरपालिकेचे, नगरपालिकेचे जे काही जागा आहेत तर मित्रांनो ह्या जागेचे काही जाहिराती लवकरच येतील आणि ऑगस्टपर्यंत जाहिरात येतील. आणि मित्रांनो ऑक्टोबर म्हणजे दिवाळीच्या आतमध्ये तुमची शिक्षक भरती जे काही पहिला राऊंड आहे पहिला राऊंड होऊन जाईल. दुसऱ्या राऊंडला मित्रांनो या ठिकाणी वेळ लागू शकतो, लक्षात ठेवा. परंतु पहिला राऊंड हा लवकरात लवकर होऊ शकतो, हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहे. आणि जूनच्या शेवटी या ठिकाणी निकाल लागणार आहे. आणि मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी जे काही मेरिट असणार आहे आपली तीसच्या एकशे तीसच्या वरी ज्या विद्यार्थ्यांना एकशे तीस दोनशे पैकी एकशे तीस प्लस मार्क असतील तर हे विद्यार्थी सेफ झोनमध्ये आपल्याला म्हणता येईल. कारण की या ठिकाणी जरी विद्यार्थ्यांना पेपर जरी सोपे असले तरी सुद्धा वेळेच्या अभावी फक्त एकशे वीस हा नशिबाचा भाग आहे, झाकून मारले सत्तर क्वेश्चन. एक लक्षात घ्या, मी काय सांगतो थोडंसं समजून घेण्याचा प्रयत्न करा. जर मित्रांनो आता बऱ्याच विद्यार्थ्यांनी तसं केले तर मित्रांनो या पाच विद्यार्थ्यांपैकी एक दोन विद्यार्थी असा असू शकतो की ज्या विद्यार्थ्यांना आपल्या नशिबावर भरोसा टुक्के मारलेले असतात, कारण की मित्रांनो आपला एक अंदाज असतो आणि त्या अंदाजानुसार जर कदाचित आपला अंदाज जर खरा जर ठरला, जसे की जर तुम्हाला वाटलं की जसं की एकशे पासष्ट नंबरचं क्वेश्चन, त्या क्वेश्चनचा आन्सर तुम्हाला वाटलं की तीन नंबरचा आहे, जर तुमच्या मनाला जर कदाचित वाटलं आणि कदाचित मित्रांनो तेच जर तुमचं उत्तर असलं तुमचं ते नशीब समजायचं. आणि जर तुम्हाला असं वाटलं की नाही याचं उत्तर तीन आहे आणि जर तुम्ही तीन मारला आणि कदाचित याचं उत्तर जर दोन जर असलं आणि एखाद्या पाच पैकी एखाद्या विद्यार्थ्यानं दोन मारलं तर त्याला मार्क येणार, तुम्हाला नाही येणार. म्हणजे हे काय मित्रांनो एक नशिबाचा भाग आपल्याला या ठिकाणी म्हणावं लागेल. जे टुक्के मारले तो नशिबाचाच भाग. कल्याण कल्याण डोंबिवलीची सुद्धा मित्रांनो या ठिकाणी जाहिरात येणार आहे. सुनीता बोलतात की सहावी ते आठवी साठी किती असेल मॅथ सायन्स. पहा मॅथ आणि सायन्सचा जो काय कट ऑफ आहे तुलनात्मक दृष्ट्या कमी लागतो. आता मित्र मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर आता सहावी ते आठवी साठी जागा किती आहेत आणि सहावी ते आठवी साठी आता सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुमचा जो काय कट ऑफ असतो तर हा कट ऑफ शंभर ते एकशे दहाच्या रेंजमध्येच असतो सायन्स आणि मॅथवाल्यांचा. म्हणजे मॅथ आणि सायन्स सारखे सब्जेक्ट होते तर या विद्यार्थ्यांचा जो काही कट ऑफ आहे तुलनात्मक दृष्ट्या अतिशय कमी असतो. मागच्या वेळेस तर मित्रांनो मॅथ आणि सायन्सचे काही विद्यार्थी या ठिकाणी गव्हर्नमेंटला भेटलेले नव्हते, त्यामुळे यांचा कट ऑफ हा खूप कमी लागतो. तसंच इंग्लिश मिडियमच्या विद्यार्थ्यांचा सुद्धा कट ऑफ कमी लागतो. मागच्या वेळेस ज्या विद्यार्थ्यांना पंच्याण्णव शहाण्णव मार्क होते असे इंग्लिश मिडियमचे विद्यार्थी जिल्हा परिषदच्या शाळेला सुद्धा लागलेले. फक्त कट ऑफ हाय जातो, मराठी मिडियमवाल्याचा थोडासा हाय जातो आणि हिंदी मिडियमवाल्याचा थोडासा हाय जातो. एस टी कॅटेगरी पा पी एस बोलतात की P S academy C T T both paper pass the टॅटला किती हवेत. पा हे तर डाय सांगू शकत नाही, पा मेरिट कोणी सांगू शकत नाही.